श्रीमद काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या आशीर्वचनाने आपण पुनीत होऊयात, तर ऐकूयात आशीर्वचन.
विश्वेशलिंगसंभूतं विश्वविद्याविबोधकं विश्ववन्द्यं सदा वंदे विश्वाराध्यं जगद्गुरु. श्री सिद्धरामेश्वरांच्या तपोभूमी सोलापूर येथे काशीपीठाच्या वतीने प्रतिवर्षी दिला जाणारा पुरस्कार वितरण समारंभामध्ये दिव्य सानिध्यस्थान विभूषित करून आपले मोलाचे आशीर्वचन दिलेले श्री 1008 जगद्गुरु डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, समारंभात उपस्थित असलेले परंडकर महाराज, कडवगावकर महाराज, आजचे डॉक्टर चंद्रशेखर कपाळे साहित्य पुरस्कार प्राप्त Dr. Vedprakash ईश्वरप्पा डोणगावकर, श्री वेदमूर्ती वीरसंगय्या स्वामी आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त श्री राजेंद्र नागनाथ बलसुरे, वेदमूर्ती सदाशिव स्वामी प्रज्ञा पुरस्कार प्राप्त कुमारी ऐश्वर्या विजयकुमार कुलकर्णी, श्री वेदमूर्ती बंडय्या मठपती समाजसेवा पुरस्कार प्राप्त पुणेचे श्री महेश विरूपाक्ष स्वामी, विठाबाई देवप्पा पसारकर कृतज्ञता पुरस्कार प्राप्त व्याख्यान केसरी वेदमूर्ती बसवराज शास्त्री बसय्या हिरेमठ सोलापूर, श्री शब्र परंडकर महाराज पत्रकारिता पुरस्कार प्राप्त प्राध्यापक भीमाशंकर विश्वनाथराव मोतीपावडे लातूर, सिद्धरामप्पा दादा भोगडे नाट्यकर्मी पुरस्कार प्राप्त श्री गुरुनाथ नामदेव भटारे सोलापूर, शांताबाई व निवृत्ती गायकवाड स्वकुळसाळे समाज कीर्तन पुरस्कार प्राप्त हरिभक्त परायण डॉक्टर अनंत भाऊराव बेडवे बार्शी, या कार्यक्रमाचे आयोजन केलेले सर्जे वाडकर, सिद्धय्या स्वामी आणि इतर त्यांचे सर्व सहयोगी, या सुंदर कार्यक्रमामध्ये सहभाग होण्यासाठी आलेले लातूर, पुणे आदी इतर गावाहून आलेले आणि सोलापूरचे सर्व सद्भक्तगण, पत्रकार आणि माता, कार्यक्रम लांबत जात आहे. हे सर्व पाहिल्यानंतर आम्हाला असा विचार येऊ लागले की 8-8 पुरस्कार एक दिवस देण्यापेक्षा आपण एक सप्ताह कार्यक्रम करून एक एक दिवस एक सत्कार मूर्तीचे स्पेशल प्रवचन लोकांना ऐकायला दिले म्हणजे मनसोक्त सर्व संतुष्ट होतील, नाही तर घाईघाईमध्ये त्यांचे बोलण्याचे राहून जाते. तरी परंतु सर्व सत्कार मूर्ती दिलेल्या वेळामध्ये आपलं अत्यंत मोलाचे मनोगत व्यक्त केल्याबद्दल सर्व सत्कार मूर्तींना काशीपीठातर्फे अनंत मंगलाशीर्वाद प्रदान करीत आहोत. भारत भूमी विद्यांची भूमी आहे. या देशातील ऋषी महर्षीने 14 प्रकारचे विद्यांचे आविष्कार केले आणि 64 प्रकार कलांचे आविष्कार केले. त्याच्यामध्ये 4 वेद आहे, 4 उपवेद आहे, 6 त्याचे अंग वेदांग आहे, 14 विद्या मानले जातात. आता आपण जेवढे का पुरस्कार दिले, एक एक कलाचे उपासक असलेले लोकांना ओळखून आपण पुरस्कार दिलेले आहे. तसं जर आपल्याला पुरस्कार द्यायचे असेल, 64 पुरस्कार द्यावा लागेल. दरवर्षी 64 पुरस्कार म्हणजे एक एक कलासाठी जीवन संपूर्ण अर्पण केलेले कलाकारांचे निवड करून आपण करावं लागतो.
करण्याचे संकल्प करायचे. आपल्या शुभसंकल्पाला देवाच्या तथास्तु म्हणून आशीर्वाद असतो. म्हणजे जेवढं शक्य तेवढं उत्कृष्ट कलाकारांचे आपण सत्कार अवश्य करायचे. ज्ञान जीवनामध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते. त्या ज्ञानाच्या प्रसारासाठी स्वतः देवादेव महादेवाने हे ज्ञान देण्याचं कार्य सुरू केलं. निश्वसितमेतद् ऋग्वेदः, यजुर्वेदः, सामवेदः, अथर्वण वेदः. सदाशिवाला पांच मुख आहे, त्यांचे चार मुखातून चार वेद निघाले, पाचवा मुखातून 28 शैवागमांचा आविष्कार झाला. आपल्या देशाचे मूल वाङ्मय म्हणजे वेद आणि आगम आहे. आणि या वेद आगमांच्या आधारे जेवढं दर्शन तत्वज्ञान आहे सगळ्यांचे मूल म्हणजे वेद आणि आगमच आहे. आताच आपले कपाळे पुरस्कार प्राप्त Dr. Vedprakash ईश्वरप्पा डोणगावकर मठवाले, ते तत्वज्ञानाचे अभ्यासक आहे. त्यांनी एक विचार मांडले. प्रायः भारतीय जे दर्शनकार आहे, वेगळे वेगळे दर्शनासंबंधी जे आपापले विचार मांडलेले आहे, परंतु सर्वांनी वीरशैव तत्वज्ञानाबद्दल थोडा उपेक्षा केली असं त्यांचे विचार आम्ही ऐकलो. ते थोडा अर्थाने काही लोकांनी घेतले, काही लोकांनी घेतले नाहीये. परंतु आम्हाला आवर्जून सांगावं वाटतो, दर्शनाचे मुख्य 5 विषय आहे. एक आहे ईश्वर, दुसरा आहे जीव, तिसरा आहे जगत, चौथा आहे बंध, पाचवा आहे मोक्ष. जीव, ईश्वर, जगत, बंध आणि मोक्ष या 5 विषयावरच सर्व दार्शनिक लोक विचार करतात. या विषयावर सूत्रांची रचना झालेली आहे. ब्रह्मसूत्रादी सांख्यसूत्र सूत्रांची रचना झालेली आहे. परंतु आम्हाला सांगायचं आहे, आमचे द्वापर युगाचे जे जगद्गुरु होऊन गेले, रेणुक, दारुक, घंटाकर्ण, धेनुकर्ण आणि विश्वकर्ण, हे 5 आचार्यांनी 5 ऋषींना हे दर्शनाच्या एक एक विषयावर एक एक सूत्र त्यांनी उपदेश केलेला आहे. पहिला आहे पडविडी सूत्र, दुसरा आहे वृष्टी सूत्र, तिसरा आहे लंबन सूत्र, चौथा है मुक्तागुच्छ सूत्र, पांचवा है पंचवर्ण सूत्र. या पाच सूत्रामध्ये दार्शनिक लोकांना पहिला पहिला सूत्र रचना करून जगाला दार्शनिक तत्व सांगणारे जे आचार्य असेल जगद्गुरु पंचाचार्य आहे, हे लोकांना माहीत नाही. अनेक वीरशैवांना गोत्रसूत्राबद्दल नाव माहीत आहे. गोत्र म्हणजे आपल्या वंशाचे मूल पुरुषाचे नाव आपण ओळखतो, परंतु सूत्र म्हणजे काय ह्याच्याबद्दल आतापर्यंत थोडासा प्रकाश पडला नाही. परंतु महास्वामीजींनी थोडा चिंतन करून पंचाचार्यांचे पाच पंचसूत्रांवर आपण अनुष्टुप छंदामध्ये श्लोक लिहिलेले, परंतु सर्वांना कळत नाही. आता प्रत्येक श्लोकाचे अर्थ आणि त्याच्यावर जसं जन्मा अखेरचा प्रवचन आहे तसं पंचसूत्रांवर सुद्धा आपण प्रवचन लिहू लागलो. थोडा दिवसानंतर तुमच्या हाती पडणार आहे. आपले सर्जे सर मराठीचे काम करण्याचे त्याने कबूल केलेले आहे. म्हणजे हे पाच सूत्र जगाचे आदि सूत्रकार म्हणजे जगद्गुरु पंचाचार्य आहे. म्हणजे संपूर्ण जगाला दर्शन संबंधी सूत्र देणारा आचार म्हणजे जगद्गुरु पंचाचार्य आहेत. पहिला जो पडविडी सूत्र आहे पदविधी, पद म्हणजे परमपदाचे प्राप्तीचे विधी म्हणजे विधान, कशा रीतीने परमपद आपल्याला प्राप्त होतो हे पडविडी सूत्राच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. दुसरा वृष्टी सूत्र आहे. वृष्टी म्हणजे पाऊस. आम्ही तुम्ही आता या रूपात जो दिसतो, ज्यावेळी आम्ही जगाला आलो पाणीचे थेंब रूपाने आम्ही जगामध्ये आलो. पुन्हा आपला प्रवेश अन्नामध्ये झाला, अन्नाचे स्वीकार आपल्या आई वडिलांनी केले, त्यांचे सप्तधातू रूपाने आम्ही परिवर्तित झालो, नंतर आम्ही संतान रूपाने उत्पन्न झालो. म्हणजे जीवांची सृष्टी या जगामध्ये कशी झाली हे वृष्टीसूत्राच्या माध्यमातून आपल्या आचार्याने सांगितलेलं आहे.
तिसरं आहे लंबन सूत्र. म्हणजे ईश्वर स्वरूप वर्णन करताना ईश्वर कसा आहे, म्हणजे सर्वात मोठा यो वै भूमा तत्सुखम नाल्पे सुखमस्य असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. बसवेश्वराने त्याच्याबद्दल जगदगला मुगिलगला मिगेयगला निम्मगला पाताळದಿಂದ ಅತ್ತತ್ತ ನಿಮ್ಮ ಶ್ರೀಚರಣ ಶ್ರೀಗಿರಿ ಅತ್ತತ್ತ ನಿಮ್ಮ ಶ್ರೀ ಮುಕುಟ ಅಗಮ್ಯ ಅಗೋಚರ अप्रमाण लिंगवे, या रीतीने जगामध्ये सर्वत्र व्यापून जो तत्व आहे तो ईश्वर तत्व असं लंबन सूत्राच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. चौथा सूत्र आहे मुक्ता गुच्छ सूत्र. जसं गुच्छ म्हणजे जसं पुष्पाचा गुच्छ असतो तसं 36 तत्वांचे मोतींचे गुच्छ म्हणजे हा जग आहे, म्हणजे तत्वात्मक सृष्टी आहे. म्हणजे जगाबद्दल संपूर्ण माहिती देणारा सूत्र मुक्तागुच्छ सूत्र आहे. पाचवा जो सूत्र आहे पंचवर्ण सूत्र, शिवयेव आत्मा, जो जीव आहे खऱ्या अर्थाने तो शिवस्वरूपच आहे, शिवा व्यतिरिक्त जीव वेगळा नाही. असं शेवटी शिवजीव ऐक्य तत्वज्ञान बोधन करून जीवाला मुक्ती देणारा सूत्र म्हणजे पंचवर्ण सूत्र आहे. म्हणून जगातील सर्व सूत्रकारांना आद्य सूत्रकार म्हणजे जगद्गुरु पंचाचार्य आहे. त्यांच्या सूत्रांचे अभ्यास आपल्याला प्रचार करायचे, प्रचार प्रसार करायचे, त्यावेळी लोकांना कळेल. म्हणजे दर्शन क्षेत्रामध्ये जगद्गुरु पंचाचार्यांचा पहिला उपदेश असं लोकांना कळणार आहे. ते आपण प्रयत्न करून लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम आपण करणार आहे. थोडा दिवसानंतर ते पंचसूत्र तुम्हाला वाचायला मिळणार आहे. म्हणून या शिवप्रसंगी आम्हाला एवढंच सांगायचं आहे, वीरशैव तत्वज्ञान जगातील पहिला तत्वज्ञान आहे. मन्मथ स्वामींचे उक्तीप्रमाणे जहीच्या शिव तहीच्या शिवाचार, म्हणजे शिव जेवढं प्राचीन आहे शिवाचार सांगणारा वीरशैव तत्वज्ञान तेवढंच प्राचीन आहे. ह्यापेक्षा पहिला तत्वज्ञान वीरशैवांच्या असं म्हणले तरी काय वायवा होणार नाही. म्हणून हे सर्व 14 विद्यांचे 64 कलांचे प्रचार प्रसार अवश्य करावा लागतो. जे लोक आजच्या या काळामध्ये सुद्धा आम्ही नाट्यकला प्रशस्ती विजेत्याने विचार केलो, तुम्ही नाटक करता परंतु बघणार लोक आहे का या काळामध्ये? परंतु थोडाफार कमीमध्ये लोक आहे. पूर्वी काळी मनोरंजन साधन नव्हतं म्हणून नाटक वगैरे पळत होते. आता सगळ्यांच्या मोबाईलमध्ये सगळं मनोरंजन तिथंच असल्यामुळे कोणी कुठे बघत नाही. त्यासाठी आपण प्राचीन कलांचे पुनरुत्थान करणं, कलाकारांचे गौरव करून त्यांना पुरस्कार देणं हा पीठाचे अत्यंत महत्त्वाचे काम आहे. या शुभप्रसंगी आपले मोती पवळे सर, आपले महेश स्वामी, आपले बलसुरे सर, बसवराज शास्त्री सर्व सत्कार मूर्तीने अत्यंत सुंदर मनोगत व्यक्त केल्यानंतर त्या ऐकत असताना मनामध्ये विचार आला, हे एक दिवसाचा कार्यक्रम नाही, 8 पुरस्कार म्हणजे 8 दिवस करावा. आम्ही पुढे विचार करतो तसे एक चांगले एक सप्ताह कार्यक्रम करून लोकांना वेगळ्या वेगळ्या विषयावर ऐकण्याची संधी मिळेल आणि सुंदर प्रवचन करण्याचा विचार आहे. आपले सर्जे सर वगैरे काय म्हणतात त्यांच्यावर आपण विचार करू. परंतु अतिशय वेळ झाले तरी सुद्धा तुम्ही शांतीने बसून सर्वांचे ऐकले. शेवटी महास्वामींचे आशीर्वाद ऐकल्याबद्दल अनंत मंगल आशीर्वाद प्रदान करीत आहेत. आपले सूचकाने वाडकर सरांनी सांगितल्याप्रमाणे ते बुद्धीचे प्रसाद झाला, आता पोटाचे प्रसाद आणि सिद्धेश्वर देवळामध्ये तयार आहे. प्रत्येकाने जाऊन प्रसाद घ्यावा असा सूचना देऊन आलेले परगावचे सर्व भक्तांना, सोलापूरच्या सर्व भक्तांना, पत्रकारांना, व्यासपीठावर सर्वांना पुनश्च एकदा मंगलाशीर्वाद देऊन आम्ही आपले आशीर्वचन पूर्ण करीत आहोत. ओम शांती शांती शांती.